चला मित्रांनो, आज आपण तुम्हाला दाखवणार आहे की टाकीमध्ये हीटर फिट कसं करायचं. भरपूर जण कन्फ्यूज होते, कसं करायचं कसं करायचं. तुम्हाला सगळी प्रोसेस सांगून देणार आहे. पहिलं आता आपल्याला काय आणायचं, हीटर, आणि दुसरं गोष्ट आणायची वायर. वायर आणली का त्याच्यानंतर पिनाचा बॉक्स तर आपल्याकडे पडलेला तर राहतो, त्याचा काही विषय नाही. आता तुम्हाला दाखवतो कसं फिट करायचं. सगळ्यात पहिले हे आहे हीटरचं. हीटर असं असं करायला का याचा नट काढून घेतला तुम्ही, परत हे असं मोकळं केलं, नट बाजूला ठेवायचा. आणि त्याच्यासाठी तुम्हाला ड्रामला होल पाडण्यासाठी ड्रिल मशीन लागणार आहे. आता तुम्हाला ड्रिल मशीन सुद्धा दाखवतो कसं पाडायचं. दाखव अलकडे. हे बघा मित्रांनो, अलकडे हे बघा, एकदम भारी असं होल पडलेलं आहे. याच्यातून पाणी सुद्धा काहीच गळणार नाही. आतून सुद्धा बघा एकदम भारी. आणि आता परत तुम्हाला हीटर कसं बसवायचं ते पण दाखवून देतो. हे डायरेक्ट याच्यामधून आतमधून इकडे आतमधून दाखव. हे बघा, आतमधून डायरेक्ट असं केलं का बघा, आता हे काढलेलं आहे मी. त्याच्यानंतर असं लावायचं. भरपूर दाबणं लागत याला, तवा ते गळणार नाही. गळाचा चान्सेस, करंटचे पण, करंटचं तर टेन्शनच नाही त्याच्यामध्ये. डायरेक्ट हात घालू नका, तरी सेफ्टी आपली चांगली ठेवायला पाहिजे. कोणी म्हणणार करंट लागन, करंट नाही लागणार, तरी पण आपले जीव वाचवासाठी आपण काळजी घेतली पाहिजे. परत हे वायसर आहे, खाली बस. वायसर लावलं, त्याच्यानंतर वायसर असं फिट्ट करून द्यायचं डायरेक्ट. हे असं वायर लावलं, त्याच्यानंतर हे वायर आहे. आता तुम्हाला वायर पण दाखवतो मी शिलून. हे याच्यानंतर मी याच्यामध्ये फिट केलेलं आहे, दोन वायर लावले. परत असं एक वायर त्याच्यामध्ये जितकी आपल्या पिनाला पुरून तितकी पिन सुद्धा लावलेली. अशा प्रकारे आपलं डायरेक्ट हीटर चालू होतं. आता एवढं केलं म्हणजे भरपूरच झालं. आता आतमधून दाखवतो तुम्हाला. इकडे बघा, आतमध्ये सुद्धा आहे, एकदम क्लीन आहे, टेन्शन घ्यायचं नाही. ज्याला कोणाला नंबर पाहिजे असेल, नंबर दिलेला आहे, लवकरात लवकर कॉल करा. धन्यवाद.